महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्धांनी निर्मलेला बुद्ध धम्म आणि बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ यात्रेंना वंदन अभिवादन. सोबतच साता समुद्रापार बुद्ध धम्म पोहोचवणारे सम्राट अशोक यांना अभिवादन आणि <clears throat> परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. आज आपण पाहत आहोत फुप्पवग्ग गाथा क्रमांक दोन. आज वर्षवास दोन हजार चोवीसचा पंधरावा दिवस आहे आणि आज तारीख आहे चार आठ दोन हजार चोवीस. आजच्या वग्गमध्ये सेखो पठवी विजयसती यमलोकच्च इम सदेवक सेखो धम्मपद सुदेसित कुसलो फुप्पमिव पचेस्सती. अर्थात प्रज्ञेचा शिष्य यमलोक आणि पृथ्वीला देवलोकांसह जिंकेल. प्रज्ञेचा चतुर्शिष्य या सिद्धांतांना फुलासारखे सुंदर तयार करेल. यावरती माझं लिखाण. फुप्पवग्गमधील गाथा क्रमांक दोन पहिल्या गाथेच्या उत्तर स्वरूप आहे. यातील लोक म्हणजे जो उल्लेख आलेला आहे तो तात्कालीन बोलीभाषेचा आहे हे समजून घ्यावे. जसे वीस वर्षापूर्वी गुगल वा जीमेल ही शब्दही नव्हती आणि आता एस टी डी बूथ दिसत नाहीत. असो, हे छोटे विषयांतर लोकबाबतीत आहे. खरं तर भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ ही तीन लोक समजली की प्रज्ञेचा शिष्य म्हणजे जो आधी, मध्य आणि अंत जाणतो तो होय आणि जो प्रज्ञावंत आहे तोच या काळाबद्दल भाष्य करेल, अर्थात त्यांना जिंकेल, अर्थात तथागत बुद्ध होईल, सम्यक संबुद्ध होईल. प्रज्ञेचा शिष्य अनेक गूढ सिद्धांतांना सोडवेल आणि त्यांची धम्मपदात मांडणी करेल. आधी काय आहे, मध्य काय आहे, अंत काय आहे यावर भाष्य करेल, कथन करेल. त्याने निर्मिलेले सिद्धांत अर्थात धम्मपद मानवासाठी मुक्तीचा मार्ग ठरेल. त्या सिद्धांताची वा धम्मपदांची मांडणी असे करेल की फुलांचा सुंदर परिसर आहे असं जाणवेल. त्या ज्ञानगंधांनी संपूर्ण मानवी जीवन गंधाळून जाईल, कारण ही धम्मपदाची वा सिद्धांताची फुलं कालातीत असतील. ह्याच सिद्धांतांना भूतकाळातही लोकांनी जाण जाणलेलं असेल, वर्तमान काळातली लोकही या सिद्धांताला जाणतील आणि भविष्यकाळातले लोकही सिद्धांताविषयी जाणून घेतीलच. अर्थात ही सिद्धांत अथवा धम्मपद ही कालातीत आहेत. म्हणूनच फुप्पवग्गमधील गाथा क्रमांक दोनमध्ये म्हटले आहे की प्रज्ञेचा शिष्य यमलोक आणि पृथ्वीला देवलोकांसह जिंकेल. लोक अर्थात भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ ही तीन लोक मी समजतो. प्रज्ञेचा शिष्य सिद्धांतांना म्हणजे धम्मपदांना पूर फुलांसारखं तयार करेल, अर्थात तथागत गौतम बुद्ध होय. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.